नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या सुप्रिया ब्लॉग्समध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट करते आणि आजचं ब्लॉगमध्ये माझं फक्त रुटीनच असेल. रुटीन म्हणजे छोटं सकाळचं रुटीन असेल. तर मी ते छोटू माझ्या बाबूला झोपवते. तर झोपल्याशिवाय त्याला मला काम करता येत नाही. तर याला अगोदर झोपून वगैरे झोपवलं मस्तपैकी. त्याच्यानंतर मग श्रेयाने शी सू सगळं केलं होतं. आणि तुम्हाला माहिती असेल, माझी मुलगी सेकंड मुलगी आहे, ही स्पेशल चाइल्ड मुलगी आहे. तर सगळं ती आता 1.5 वर्ष 1 वर्ष 8 महिन्याची आहे. तर तिचं शी सू वगैरे सगळं चड्डी वगैरे चेंज वगैरे केल्यानंतर मग ह्याला झोपवलं होतं. तर इथे दोघांना झोपवलं होतं आणि सगळी घरातली कामं वगैरे, दोघांना नाही, एकटी ती होती जागी. तर कामं वगैरे स्टार्ट केली करायची होती. तर अगोदर ते डायपर वगैरे तिने शी वगैरे केलं होतं, तर तेच डायपर वगैरे सगळं डस्टबिनमध्ये वगैरे टाकलं. तर तो छोटू उठला तर मग काहीच काम करून देत नाही, तर त्यालाच घेऊन बसावं लागतं. तर त्याला अगोदर नीट झोपवलं. एकदा तो झोपला की 2-3 तास बघायलाच नको. तर इथे मी सगळं घरातलं आवरून घेतलं. बाकी सगळं माझ्या मोठ्या मुलाला शाळेत वगैरे पाठवलं. मी हजबंड पण कामावर गेले होते. श्रेयाला वगैरे भरवलं होतं. तर
ಹೇ ನೋಡು, ಚಹಾದಲ್ಲಿ ಡಿಪ್ ಡಿಪ್.
मशीनमध्ये आमचे धुतलेले कपडे टाकत होते आणि बाबूचे आहेत ना ते साईडला करत होते. तर मशीन तर मला आज लावायची नव्हती, फक्त कपडे टाकून ठेवले होते. तर बाबूचे वेगळे आणि माझे आमचे वेगळे असे सेपरेट करत होते.
खूप सारे कपडे झाले होते. तर लहान बाळ असतं तर खूप सारे कपडे होतात, तर ते सेपरेट वगैरे करत होती. आमच्या कपड्यांसाठी मी मशीन लावते आणि बाबूचे कपडे ते मी स्वतःहून धुते, कारण सुसूचे वगैरे असतात आणि डेटॉलमध्ये टाकून धुवावं लागतात, तर त्याच्यामुळे मी ते हाताने धुवत असते. मशीन मी प्रेग्नन्सीमध्ये असताना घेतली होती ती ते ह्याच कारणासाठी, कारण माहिती आहे आपल्याला डिलिव्हरी झाल्यानंतर कोण आपल्या मदतीला कोण नसतं, तर मशीनच उपयोगी पडते. तर ह्यासाठी. आणि इथे असे बाई वगैरे लावायला खूप पैसे घेतात आमच्या इकडे, तर त्याच्यासाठी तर मग मी मशीनच घेऊन टाकली. तर एक माझं काम तर हलकं झालं होतं. त्यानंतर मग लादी वगैरे पुसून घेतली.
सेठ जी, हम लोग कब से ईमेल का पेज खोल के ही बैठे हैं, कोई मेल नहीं आया.
तर इथे पूर्ण बालडीभर कपडे झाले होते बाबूचे, तर ते धुवून घेतले.
सेठ जी, हम नकारात्मक नहीं सोच रहे हैं, हम प्रैक्टिकल सोच रहे हैं. देखो,
तर कपडे वगैरे धुवून झाले होते आणि संध्याकाळची वेळ होती, तर बाबूला ना कान टोचायला घेऊन जायचे होतं, तर मग त्याच्यासाठी त्याला रेडी केलं होतं. तर इथे आम्ही जातोय. तर त्याच्यानंतर मी जास्त शूट घेतला नाही, तर कान टोचून वगैरे आले. तर चला तर बाय.